न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Mumbai जिल्ह्यातील सर्व आशा सेविकांना सी एच व्ही प्रमाणे दिवाळी बोनस सानुग्रह अनुदान देण्याबाबत दिनांक आठ ऑक्टोबर रोजी मुंबई महानगरपालिकेतील आशा स्वयंसेविकाच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे मोर्चा काढण्यात आला.
एक है, एक है, हमारी ताकत, हमारी ताकत, हमारी ताकत.
त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मुंबई महानगरपालिकेतील आशा स्वयंसेविकांना सी एच व्ही एवढा बोनस सानुग्रह अनुदान देण्याबाबतचा प्रस्ताव दोन हजार बावीस सालापासून प्रलंबित आहे. याबाबतीत मुंबई महानगरपालिकेने अद्याप निर्णय घेतलेला नाही. नवी मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या आशा सेविकांना पंधरा हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतला आहे. ठाणे महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका आपल्या आशा सेविकांना पाच हजार रुपये बोनस देतात. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील सी एच व्ही यांना सुमारे नऊ हजार बोनस दिला जातो. या सर्व गोष्टींचा विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आशांना नवी मुंबई महानगरपालिकेप्रमाणे बोनस सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेऊन दिवाळीपूर्वी आशा सेविकांना ती रक्कम देण्यात यावी अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील आशा सेविकांना सुमारे तीन हजार रुपये दरमहा प्राप्त होतात, परंतु राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा सेविकांना सुमारे पंधरा सोळा हजार रुपये प्राप्ती होते. राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आशा सेविकांचे काम समान आहे. त्यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेतील आशा स्वयंसेविकांना राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या आशा स्वयंसेविका एवढे मानधन मिळणे आवश्यक आहे. यासंबंधी सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी विनंती देखील या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचा आग्रह धरण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आशा सेविका यांनी दिनांक आठ ऑक्टोबर रोजी आझाद मैदान मुंबई येथे मोर्चा काढला होता.
आज इथे सकाळपासून
आता गरबा आंदोलन सुरू करायचंय, ठीक आहे.
आशा स्वयंसेविका पूर्ण मुंबईतून सानुग्रह अनुदान मिळण्यासाठी इकडे जमा झालेले आहे आणि सकाळपासून जे आम्ही भेटीची वेळेची भेट मागतो आहे, पण त्यांनी अजून अद्याप दिलेली नाही. म्हणजे इथं बसणाऱ्या लक्ष्मीपेक्षा त्यांना त्यांच्या मीटिंग महत्त्वाच्या वाटल्या. दहा मिनिटाची मीटिंग दिली असती तर त्यांनी खूप काही मिळवलं असतं, पण तसं न करता त्यांनी काहीच न करता जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे भेटीसाठी गेलेलो आहोत तेव्हा तेव्हा त्यांनी आम्हाला परत पाठवलेलं आहे. म्हणजे आशा स्वयंसेविका ह्या फक्त कामापुरत्याच आहेत का? त्यांना बोनस मिळणं हा त्यांचा हक्क नाही आहे का? हा प्रशासनाला प्रश्न आहे माझा. सलग दोन वर्ष झालं आम्ही ह्या घोटणे या बोनससाठी आम्ही मागणी करतो आहोत आणि आझाद मैदानात बसत आहोत. त्याचबरोबर गेल्या वर्षी आम्ही इकडे भाऊबीज सुद्धा आझाद मैदानामध्ये आम्ही साजरी केली, तरीही ह्या प्रशासनाचं लक्ष आमच्याकडे नाही. फक्त एवढंच होतं की यांची भेट मिळते, त्यांची भेट मिळते. प्रत्येकाला जसे सानुग्रह अनुदान दिला जातो तसाच तो आशा सेविक स्वयंसेविकांना पण देण्यात यावा ही प्रशासनाला मागणी आहे आणि त्वरित त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं अशी विनंती आहे.
माझे गट आशा संघाचा सरचिटणीस. आज आम्ही मुंबई जिल्ह्यातील आशा स्वयंसेवकांचे आज दिवाळी बोनस मिळावं यासाठी आंदोलन चालू केलेलं आहे. आम्ही दोन वर्षापासून सतत आंदोलन करतो, मात्र प्रस्ताव तयार होतात, मात्र प्रस्ताव तयार करूनही दिवाळी बोनस मिळत नाहीत. याच्यासाठी आम्ही आज परत आंदोलन करत आहोत. मुंबई शेजारी जे काही महानगरपालिका आहेत, उदाहरणार्थ नवी मुंबई महानगरपालिका, ठाणा महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, वसई महानगरपालिका, ह्या सर्व महानगरपालिका आशा स्वयंसेवकांना दिवाळी बोनस दिला जातो. मात्र मुंबई महानगरपालिका मुंबई महानगरपालिका एवढी गरीब आहे की आमच्याकडे पैसे नाहीत असं वाटायला लागलं. कारण सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका असेल तर मुंबई महानगरपालिका. असं असताना सुद्धा मुंबई महानगरपालिका आशा स्वयंसेवकाला दिवाळी बोनस नसं दिसेल तर हे अतिशय खेदजनक बाब आहे. कारण जर भविष्यकाळामध्ये जर मुंबई महानगरपालिकेने आम्हाला जर आता मा बोनस जर मंजूर केला नाही तर आम्ही भर दिवाळीमध्ये मुंबई महानगरपालिकेत काम करणाऱ्या आशा स्वयंसेवकांना कटोरा घेऊन जर पैसे जमा करू आणि ते पैसे भीक मागो आंदोलन करून ते पैसे जमा होतील, ते पैसे आयुक्तांच्या आम्ही स्वाधीन करू.
आता एक काम करायचंय, सगळ्यांनी लक्षात ठेवा, आपल्याला बोलायला नाही, सकाळपासून आपण उन्हात इथं आंदोलन करतोय, आहे का नाही?
ही वेळ आम्हाला आशा स्वयंसेवकांवर येऊ देऊ नये अशी आम्ही महानगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती करतो.
मग आता या सरकारचं काय करायचंय आपल्याला? खाली डोकं वर पाय करणार.
यावेळी Maharahashtra राज्य आशा गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेविका संघ अध्यक्ष एम ए पाटील तसेच मुंबई महानगरपालिकेतील आशा स्वयंसेविका महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह गणेश पवार, मुंबई.